वाडा भिवंडी महामार्गावरील कुडूस नाका येथे मंगळवारी अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी एस टी बसमधून उतरत असताना गर्दीचा फायदा घेत एका प्रवाशाच्या पिशवीतून नव्वद हजारांची रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. गोनसे येथील प्रभाकर घरत यांनी वाडा येथील असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेतून आपल्या कामासाठी एक लाख चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम काढली होती. त्यानंतर ते वाडा भिवंडी या एस टी बसने ते घोणसई येथे येत होते. बसमध्ये भरपूर गर्दी असल्याने कुडूस नजीक त्यांच्या हातात असलेल्या कापडी पिशवीला चोरट्यांनी चाकूने कापून त्यातून दोन बंडल काढून घेतले, तर एक बंडल त्यांच्या हातात असलेल्या पिशवीतच राहिले. चाकूने त्यांच्या हातालाही किरकोळ दुखापत झाली, मात्र गर्दीमुळे ते त्यांच्या लक्षात आले नाही. दोन बंडल मिळून एकूण नव्वद हजार रुपये असून ते चोरीला गेले. वाडा पोलीस ठाण्यात प्रभाकर घरत यांनी तक्रार दाखल केली असून अधिक तपास सध्या कुडूस पोलीस करत आहेत.